त्या दिवशी आता कीर्तनाला चाललो होतो महाराज, पवन महाराज कीर्तनाला जात होतो. आणि कीर्तनाला जात असताना, आता इथून खोटं नाही बोलणार, इथून खोटं बोलण्याची परमिशन नाही. कीर्तनाला जात होतो, कीर्तनाला जात असताना आपला तो सिमेंटचा रस्ता सोडून त्याला एक डांबरी रस्ता लागेल होता. जागीच कल्लो, कल्ल्याच्या नंतर एक दुकान होतं, त्या दुकानाचं नाव होतं शुद्ध देशी दारूचे. काय नाव असतंय? अरे बाप रे बाप, तुम्ही सावडायला आल्यावर का बसले असे मारक्या ढोरावर नका भाऊ, बोलत चला जरा, हाय का नाही? मला भेवाटा लागलाय नाही तर मग चुका लागलंय का काय, का हाणतंय कोणी काही फेकून? सहा हजार रुपये भेटेल माणूस तो त्या दुकानात. आणि दुकानात मी अशी गाडी कलवली, गाडी कलवल्या बरोबर तो असा हात करून उभा होता. कसे हात करून? असे हात करून उभा होता. मी गडबड सरबड ब्रेक दाबले, त्याच्याने ती गाडी नेली, गाडी थांबवली. आणि थांबवल्या बरोबर त्या नाव त्याला महाराज कुंकड. म्हणलं कीर्तनाला चाललो, मला येऊ द्या. तुला कुठे यायचं? गाव तिकडं लांब. अरे बापा बाबा, तुम्ही म्हणसाल महाराज उभी उभी ऍक्टिंग करायला लागला, तू बी तू काय मी नाही काय. त्याने आवाज दिला म्हणे महाराज मला यायचं म्हणे इकडं. म्हणलं कुठं यायचं तुला? म्हणे माझं गाव आहे तिकडं. म्हणलं बर. म्हणलं बाबा तुला मी नेऊ शकत नाही, कारण मी असे कपडे घातलेले होते, याला जर नेत बसलो हे जर पडलं मला पाडल रिकाम्या अपदा. त्या गावात जर कपडे रक्ता बिक्ताचे भरून गेलो तर लोक म्हणतील महाराज खून खराबा करून आला काय तू, का सावधान इंडिया पाहून आला? बरोबर आहे की नाही? म्हणलं बाबा तू काय माझ्या गाडीवर बसू नको. परंतु त्या ठिकाणी एक प्रॉब्लेम असा झाला माझ्यासोबत की जास्त वेळ मी त्या दुकानापुढे उभा राहू शकत नाही, कारण जास्त वेळ जर दुकानापुढे उभा राहिलो असतो तर लोक म्हणले असते मागून येणार हे या दुकानात गेलो होतं काय, तिकडे तर फार ज्ञान सांगतंय, हाय का नाही? म्हणलं बाबा तू काय गाडीवर येऊ नको. पण ते दोन चार तिथे उभे होते, ते मला म्हणले महाराज आता हे तुमच्याच गाडीवर येणार आणि तुम्हाला जर लवकर जायचं असेल तर याला सोबत न्या. म्हणलं चाल बाबा बस. गाडीवर बसवलं. गाडीवर बसवल्याच्या नंतर एक दोन किलोमीटर मी गेलो. एक दोन किलोमीटर गेल्या बरोबर दोन एक किलोमीटर गेलो आणि दोन किलोमीटर गेल्याबरोबर याला कुत्र दिसलं. जसं याला कुत्र दिसलं यानं आवाज दिला, महाराज कुत्र वडू वडू कुत्र मी वडू. म्हणलं तू कुत्र वडतोस कशाला बाबा, कशाला वडतो तू कुत्र? नाही नाही वडून पाहिलं असतं. म्हणलं कशाला, काय काम आहे? थोडं एक दोन किलोमीटर अजून पुढे गेलो. खरं सांगायला लागलो बरं का, माझ्या सोबत घडलेला गोष्ट आहे. एक दोन किलोमीटर पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर ते शेळ्यावाले चालले होते घरी, त्याचा टाइम झाला होता. शेळ्यावाले चालले, त्यानं पुन्हा आवाज दिला, महाराज शेळी वरडू का वरडू शेळी? म्हणलं तू शेळी नको वडू बाबा, तू शेंबूड वड, मग कपडे भरवा लागला रे तू. असे लोक आहेत महाराज, काय सांगा. हे परिणाम मला ते नाही सांगायचंय. असो, ज्याची त्याची आपली वैयक्तिक मर्यादा आहे, कोणाला कसा देह खर्च करायचा कोणाला कसा, परंतु हा जर गोमता देह आपल्याला भगवंतानी दिलाय, हा जो नरदेह तुम्हा आम्हाला मिळालाय, अहो या नरदेहामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला देव पण होता येते, एक जगातला सर्वोत्कृष्ट व्यापारी पण बनता येते, जगातला सर्वात श्रीमंत माणूस होता येते. नव्हे नव्हे आपण जर ठरवलं तर आपण या नरदेहात आल्याच्या नंतर देव सुद्धा बनू शकतो. नरदेह निधान लागले, निधान लागले हाती, अहो उत्तम सार उत्तम गती देवची होई जे म्हणती ते होती, तरी का चित्ती न धरावे. अहो जर तुम्ही देव होऊ शकता तर त्या देवाला चित्तामध्ये का बसवत नाही? आणि हे ज्या वेळेस जगद्गुरु तुकोबारायांनी बघितलं असावं त्यावेळेस माझ्या जगद्गुरु तुकोबारायांना उपदेश करायची बुद्धी आली असावी आणि माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी उपदेश केला असावा की काय उपदेश केला असावा?
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश,
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश,
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश,
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश.
नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत.
नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत.
आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. अहो तुम्ही या आयुष्याचा नाश करू नका, या नरदेहाचा नाश करू नका. का करू नका? कारण हा पुन्हा मिळणे नाही.
शेवटचा जन्म आहे महाराज. आणि जर तुम्ही या जन्मात आल्याच्या नंतर त्या भगवंताला प्राप्त केलं नाही तर तुम्हाला फेरा करावा लागेल, पुन्हा ते जन्म पुन्हा ते मरण या चक्रात तुम्हाला अटकावे लागेल. आणि म्हणून म्हणून या नरदेहाचा नाश करू नका महाराज. हा नरदेह अनेक लोकांनी व्यसनात घालवला, हा नरदेह अनेक लोकांनी प्रेमातही घालवला, आणि हाच नरदेह लोकांनी साध्य करून देवपण सुद्धा प्राप्त केलं. व्यसनात मरणारे तर जाऊ दे, पण आजकालची नवीन ही पिढी हे हा उपदेश करणं गरजेचं आहे मला असं वाटतं बरं का. मी प्रत्येक कीर्तनात करतो, कोणत्याही कीर्तनाची तुम्ही रेकॉर्डिंग ऐकायची, आमचे दादा बसलेले तिथं राजा पंढरीचा त्यांचं यूट्यूब चॅनल, आणि त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम तुम्हाला यूट्यूबवरही दिसणार आहे. बघा, आजकालच्या या नवीन पिढीनं, या जवान आपण जो म्हणतो की ज्या जवानावर या देशाचं भवितव्य असणार आहे, त्या जवानांनी, अनेक जवानांनी हा नरदेह प्रेमात सुद्धा घालवलाय. एखादी मुलगी जर नाही म्हणली तर ट्रेन खाली जाऊन आत्महत्या करणारेही बरेच आहेत. एखादी मुलगी जर नाही म्हणली तर नस कापून घेणारेही बरेच आहेत. अरे बाबा, तुझ्या आई वडिलांनी अठरा वर्ष तुला जपलंय, तुझ्या आई वडिलांनी तुझा सांभाळ एका मुलीच्या प्रेमात मरण्यासाठी नाही केला. ती मुलगी लग्न करून जाणारच, पण तुझ्या आई वडिलाचं काय? त्यांचा कोण विचार करतं का? अहो, हा विचार करणं गरजेचं आहे. बघा, एक छोटस उदाहरण आहे, फक्त उदाहरण मनाला लावून घेऊ नका, आणि ते काय एवढं खालच्या दर्जेचं पण नाही, फक्त तुम्हाला समजण्यासाठी मला सांगावं असं वाटतं म्हणून मी तुम्हाला सांगतो. बघा, फक्त शेवट ऐकेपर्यंत प्रतिक्रिया कोणी देऊ नका, बोमल घरी जायचंय बर का. हा, एक मुलगा जास्त काही शिकलेला नाही, काय नाही, थोडा कमीच अभ्यासामध्ये दहावी पास झाला. दहावी पास झाल्याच्या नंतर पस्तीस छत्तीस टक्क्यावर काठावर पास झाला. आणि काठावर पास झाल्याच्या नंतर मलकापूरला कॉलेज आहे का? मलकापूरला कॉलेजला जाऊ लागला. कॉलेजला मलकापूरला जात असताना सुज्ञ होता, गावामध्ये एक्केचाळीस वर्षाचा सप्ताह होता, त्याच्यावर थोडेफार संस्कार होते. आणि संस्कार असताना तो कॉलेजला जाऊ लागला. कॉलेजला गेल्याच्या नंतर काही दिवस ते सुखाने गेले, आणि काही दिवसाने काही दिवसाने त्या ठिकाणी त्याचे थोडेफार मित्र बनले. आता आवाज बरा आला. त्याचे मित्र बनले आणि मित्र बनल्याच्या नंतर पा शास्त्र एक सांगतं की मित्र असा असावा, वाईट मार्गावरून काढून योग्य मार्गावर नेणारा मित्र असावा. मित्र आपल्या संकटामध्ये आपल्या पाठीमागे उभा राहणारा असावा, आपल्या पाठीत खंजीर खोपणारा नसावा. मित्र मळका असावा पण मित्र जळका नसावा.
शास्त्र सांगतं कुपथ निवारी सुपंथ चलावा. अरे मित्र हा वाईट मार्गाहून चांगल्या मार्गावर नेणारा असावा. पण त्याचा मित्र असा भेटला महाराज, मित्र असा होता, मित्राने सांगितलं अरे दाद्या ती मुलगी तुझ्याकडे जरा जास्तच बघायला लागली. लक्षपूर्वक ऐका. आता मी असं सांगतोय म्हणल्यावर तुम्ही लक्षपूर्वक ऐकतच असाल अशी मला खात्री आहे ना. वाट्यावरची मंडळी बरोबर आहे ना? ती मुलगी तुझ्याकडे जरा जास्तच बघते म्हणले. असं जास्तच बघते? हो हो जास्तच बघते. बरं मला लक्ष द्यावं लागेल म्हणे. यानेही लक्ष ठेवलं, त्याच्याही लक्षात आलं. एक दिवस त्याने काय केलं, पत्र लिहायला सुरुवात केली. जुना काळ होता, व्हॉट्सअप फेसबुकचा जमाना नव्हता, त्यामुळे त्याने पत्र लिहायला घेतलं. बाबा पत्र लिहायला सुरुवात केली. पत्र असं लिहिलं, टिंब टिंब टिंब, म्हणजे असं टिंब टिंब नाव नाही लिहिलं, डॉट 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 किंवा एक्स वाय झेड, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो म्हणे, मला भविष्यात तुझ्या बरोबर लग्न करायचंय आणि तू मला होकार देशील अशी माझी आशा आहे. असं पत्र लिहिलं. पत्र मुलीजवळ दिलं. मुलीने ते पत्र वाचलं. पत्र वाचल्याच्या नंतर मुलीने ते पत्र आपल्या बॅगेत ठेवलं. बॅगेत ठेवल्याच्या नंतर तो मुलगा त्या मुलीला म्हणला, तू माझं उत्तर नाही दिलं म्हणले. ती मुलगी हुशार होती. मुलगी म्हणली वेट अँड वॉच, मी तुला उत्तर देईन म्हणले, पण थोडा टाइम तरी. असं म्हणल्याच्या नंतर मुलगी जाऊ लागली. शनिवारचा दिवस होता, दुसऱ्या दिवशी रविवार आला. याला काही सुशेन काही कर्मीनं काय करावं, काही ते व्हॉट्सअप फेसबुक नसल्यामुळं हे तर पागलच झाला अर्ध. आणि पागल झाल्याच्या नंतर सोमवारी सुट्टी आली. पुन्हा एक दिवस ते येड्यावानी करू लागलं. मंगळवारी कॉलेज उघडलं. हा आठ वाजता गेला, कॉलेजचा टाइम अकराचा होता. आठ वाजले, नऊ वाजले, दहा वाजले, साडे दहा वाजले. अकरा वाजता मुलगी कॉलेजला आली. कॉलेजला आल्याच्या नंतर याने त्या गोट्यावरून उडी मारली आणि तिला विचारू लागला, मी तुला एक पत्र लिहिलं होतं म्हणून. त्या पत्रामध्ये.